News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. रात्रीच्या वेळी घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास कोतवाली पोलिसांनी केले जेरबंद. भूषणनगर, केडगाव, अहमदनगर येथील कुणीतरी राहत्या घराचे कडीकोंडा उचकटून चोरी केली आहे, अशी फिर्याद कोतवाली पोलीस स्टेशन येथे देण्यात आली होती. तर सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना सदरचा गुन्हा हा गणेश विठ्ठल आव्हाड याने केला आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर आरोपी हा एम I D C येथे त्याच्या राहत्या घरी आला आहे अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक दराडे यांच्या आदेशाने गुन्हे शोध पथकाने गजानन कॉलनी, साईरथ नगर, वडगाव गुप्ता रोड, एम I D C येथे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून तीस हजार रुपये रोख किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पुढील तपास police head constable Santosh Lagad करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहमदनगर.